कोल्हापूर सांगली जिल्ह्यासह राज्यातील 12 जिल्ह्यांना जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळे अनेक घटकांचा शाश्वत विकास आणि प्रगती होणार आहे. या महामार्गामुळे महाराष्ट्रातील दळणवळणाची सुविधा गतिमान होईल, शिवाय शेतमालाची वाहतूक सुलभ होईल. शक्तीपीठ महामार्गाला राजकारणातून कुणी विरोध करू नये, याबद्दल असणारे गैरसमज दूर करण्याचे शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. तसंच महामार्गामुळे बाधित घटकांना योग्य ती नुकसान भरपाई देण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी केलं. राज्यातील विधानसभा निवडणूक काळात चर्चेला आलेल्या शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. विदर्भातून सुरू होणारा आणि गोव्यापर्यंत जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला थेट मुख्यमंत्र्यांनी चालना दिली आहे. कोल्हापूर सांगलीसह 12 जिल्ह्यातून जाणाऱ्या आणि 3.5 शक्तीपीठासह विविध धार्मिक स्थळांना जोडणारा शक्तीपीठ महामार्ग महायुती सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. दुसरीकडे या महामार्गाला ज्या जिल्ह्यात ज्या कारणांसाठी विरोध होतोय त्याचा शासन स्तरावर अभ्यास सुरू आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करण्याचा शासनाचा इरादा आहे. या पार्श्वभूमीवर आज राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली कोल्हापुरातील व्यापारी, उद्योजक यांची बैठक झाली. शक्तीपीठ महामार्ग समज, गैरसमज आणि गरज या विषयावर या बैठकीत चर्चा झाली. आमदार क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाचं महत्त्व सांगत त्याचं स्पष्ट शब्दात समर्थन केलं. 12 जिल्ह्यांना जोडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गामुळं 18 तासाचा प्रवास 8 तासांवर येईल. त्यातून इंधन बचत, पैशांची बचत तर होईलच, शिवाय शेतमालाची वेगवान वाहतूक होईल. तसंच हॉटेल, मॉल, दुकानं उभारतील आणि अर्थचक्र गतिमान होईल, अशा शब्दात आमदार क्षीरसागर यांनी शक्तीपीठ महामार्गाचं समर्थन केलं. या महामार्गामुळे राज्याचा सर्वांगीण विकास होणार असल्यानं सर्वांगीण सामंजस्याची आणि समन्वयाची भूमिका घ्यावी, असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलंय.
निवडणुकानंतर विकासाच्या दृष्टीनं आपल्याला जाणं गरजेचं असतं. काही वेळा मतदारांची भूमिका किंवा मतदारांच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा काही लोक प्रयत्न करत असतात, त्यामुळे अशा प्रकारची भूमिका त्यांना घ्यावी लागली असेल. पण शासनाची भूमिका ही निश्चितपणे शक्तीपीठ महामार्ग होणार आणि सर्वांना विश्वासात घेऊन जाणार असे. आणि बघा, शेवटी विकास हा महत्त्वाचा आहे. आज ज्या वेळेला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी इंडिया @47 हे देशाला महासत्ता बनवण्याचं 2047 सालचं स्वप्न त्यांचं आहे, किंवा आपण त्या पद्धतीनं आपली पावलं पडतायत, त्याच पद्धतीनं मग जर महाराष्ट्रानं जर साथ दिली नाही तर मग हे आपण कसं साध्य करणार? आणि त्यामुळं माझी सर्वांनाच विनंती आहे की येस ऑर नो किंवा विरोध किंवा समर्थन यापेक्षा सत्यता तपासून आपण या ठिकाणी या शक्तीपीठ महामार्गाला सर्वांनी साथ देणं गरजेचं आहे.
क्रीडाईचे अध्यक्ष के. पी. खोत यांच्यासह विविध मान्यवरांनी शक्तीपीठ महामार्ग होताना आणखी काही विकासाचे मुद्देही मांडले.
राज्यातील सर्वच जिल्ह्यांना सेमी हायस्पीड रेल्वे सेवा मिळावी, जे घटक शक्तीपीठ महामार्गामुळे विस्थापित होणार आहेत त्यांचं योग्य पुनर्वसन व्हावं आणि बाधित घटकांना समाधानकारक नुकसान भरपाई द्यावी अशा सूचना बैठकीत करण्यात आल्या. यावेळी क्रीडाईचे उपाध्यक्ष विद्यानंद बेडेकर, सचिन ओसवाल, गौतम परमार, संजय शेटे, श्रीकांत पोतनीस, संदीप पाटील, विश्वजित देसाई, पारस ओसवाल यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.